दाखव म्हणते, हे बघ पांड्यानी दोन मुठे आणलं. ए इकडं आण रे. पाणी
बांधाला का काय?
बाकीचे मोठे काम 25 बघ, खतरनाक चिंगर बघ याचा गौरव उडान. हे बघ मजा नाही येणार. ही आहे आपले चिंबोऱ्यांची भाजी या मागवल्या. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सरचं स्वागत आहे. छत्री फक्त आज आल्या मुठ्यानं आम्ही पाण्याचा आवाज ऐकू होता. पाणी पण आलं, असंच पाणी पाहिजे मुठ्यांना, तेव्हा मुठे बाहेर निघणार रातचे. एकदम धावत आलं. चपला पण बघ चड्डीच. हे बघ या बॅटऱ्या दिसतात ना, ही सगळं आपलंच हे बांधायला. आणि हे बघ आम्ही 5-6 जण आले. बघू चला किती भेटतात मोठे. मस्त पाणी आलाय, मग किती भेटतात मोठे बघा. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, जाम मजा येईल. चला भेटू आता. आणलं दाखव म्हणते, हे बघ पांड्यानी दोन मुठे आणलं. ए इकडं आण रे. पांड्याच्या तोंडा बॅटरी डेंजर. इथं मजा असते पावसाळ्याची.
चला ना तिकडं खाली, इथं मजा असतोय.
कुठे खाली
कुठे खाली
चला खाली, चला पटापट.
पम्या एक आहे, हे बघ पम्या एक परसू.
बॅटरी दे माझे का.
हे बघ किती मोठे झालं. हे बघ केवढं मोठे झालं, 5 भेटलं.
खाली चला, खाली चला, तिकडे लांब.
खाली चला पटापट.
तर खाली चाललो आम्ही, चला पटापट, जाम मजा येईल, जाम मजा येईल. चला दाखवतो पटापट. हे बघ आवडत जण आले आम्ही.
लेट झालो ना याच्यामुळे.
चिंबोरी भेटले बघ कशी, बॅटरी मार याच्यावर. हे बघ डेंजर काम आहे. ठेव चल.
अरे घे ना.
हे बघ अशोक गावांत नाही बेकार आहे. हे बघ
इथं तर पांड्याला तवाच ना चिंबोरी थाय दे.
अरे तो मोडलं आला काम.
चावलं. अरे या घे.
हे बघ मोठ्यांचं काम करतात आता, मारला तर मग राट काम.
ते गावा.
ए मुठ्या, ए मुठ्या इकडं कुठं घे परसू त्याला, घे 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 त्याला घे. ढाकण तर खोल, मोडलं. चल टाइमच पाणी गेलाय बोल. पाण्यावर पाणी पडेल तरच मोठे निघतील बाहेर. पाणी पण गेलाय, फक्त अर्धा तास 10 मिनटं आला ना फुल मोठे भेटतील. तरी पण भेटलं 20 भेटलं मोठे ना, 2 चिंबोऱ्या भेटल्या मोठ्या. आता पाणी डबल गेलं, आता येते की नाही काय माहिती. हिंटाव करा आता, पाणी आला तर नशीब भेटीला मोठे जास्ती, नाही आला तर मग नाही. पाण्यावर गेम आहे, पाणी आला तर मोठे भेटतील म्हणा. चायला तर बघू आता, वाट बघता.
नाही मेले.
राहू दे त्यांना चावजल नाही तर ते दुसरं पण मारत ते.
हे बघ काम 25 झालंय आपलं काम 25.
राहू दे त्याच्या नाही.
अजून पाणी आलं असतं ना जाम काम 25 झालं असतं.
त्यावर निघून
चार मोठे
बांधाला टाईट मध्ये पडले.
एक बाकीचे मोठे चार भेटलं चिंबोऱ्या.
आता असे असे मधीन पण तुला भेटतील चिंबोऱ्या.
यो मन्या, परसू, पांडू, बुऱ्या.
मोबाईल ठेवला खालती दे थंडा.
थंडा आणलाय, थंडा पेत होतो, थंडा पेत होतो तसं आलं धावत पाण्याला. तर लय भेटले ना पाणी वाट लागली, पाणी गेला ना लगेच.
मेन म्हणजे आपल्याकडे बॅटरी नाही त्याच्यामुळे पाण्यानंच नाही बघायच्या चिंबोऱ्या.
बॅटऱ्या नाही मोबाईल तिच्या आईच्या गावात.
अरे पांड्या पांड्या
तिला पण.
पांड्याची बॅटरी बघ.
ऐक ना, माझा ऐक ना.
अरे बॅटरी घ्यायची आहे सध्या. आता मोसम आलाय आमचा.
माझा ऐक ना, ऐक तर
ही बघ एकच
पांडूला तसं बॅटरी
कमीत कमी मी 8 चिंबोऱ्या घालवल्या.
बॅटरी आहे मोठी, ही बघ.
ही चिंबोरी भेटली एक म्हणा. अरे ना धरायला जमन नाही बॅटरी.
त्याला ना सगळ्यांका
उडू शकता मुठ्या भेटलाय. यो बघ मुठ्या मन्यानी पकड.
माझ्या अंगावर थांब थांब मारतो.
नको मार बॅटरी मार.
शेफ्टीला लाव, शेफ्टीला लाव, पाहिला शेफ्टीला
बघ कसं आहे. बघ तो
मागशी लाव ना इकडं माझ्या अंगावर ना हॉस्टेल
बेकार काम आहे ह्यो. तेव्हा तर रातचे चांगला फिरायचा. सावध
शेफ्टीला लाव ना सटकन जा.
दोन काम 25 बघ खतरनाक शिंगर बघ याचा कवरून उडान. बघ मन्या बघ थोडं धरलं मी ती निघल
ढांगी 8 मिनिटं चालू होतं ना का?
ठांग्या. हे बघ 12:30 वाजतील आता. पाणीच नाही आला. दाखवतो तुम्हाला किती भेटल्यान चिंबोऱ्या मोठ्या. टपान पाखरता न उद्या कमी होती ना याच्यान ठेवू. भेटल्या ना तशा जास्ती नाही भेटलेल्या.
5 का 6 ना.
रेक पब्रेक केला त्याने हातून आमच्या पुण्यात. जेव्हा भेटेल तुला मी दुनियात मला अटक करावं पुण्यात. त्याच्यासाठी झाला खेल कितींदा पाहिला येरवडा जेल.
तो मोठा मग कधी निखटला रे.
दोन ते बघ काम तसं आहे तमाम. मोठे कमी भेटले म्हणजे भेटले मोठे 15 15 का असतील 10-15. चिंबोऱ्या दणके भेटले ना म्हणा बघ बेकार.
हो ना, डेंजर काम आहे.
आता तर कमी धावता हिंदू.
तर उद्या आपण यांची बनवणार आहोत रेसिपी खेकड्यांची, चिंबोऱ्या भेटल्या त्या आणि भाकरी मागवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. बघा कशी मी बनवतो भाजी ते तुम्ही नक्की बघा, जाम आवडेल तुम्हाला. चला भेटू उद्या.
तो लागलाय रे.
तर आज दुसरा दिवस आहे. तर काल रात्रीच्या चिंबोऱ्या आणलेल्या मोठ्या, त्यांच्या आज भाजी करायची आहे ना, भाकरींची ऑर्डर केली. आता बनवू आम्ही, दाखवतो कशी बनवतो ती चिंबोऱ्या बिंबोऱ्या मोठे बिठे कडक काम आहे.
चावत नाही असं त्याच्यावर.
आल्या का नंतर डबल रातचे पाणी आला, आता त्या डबल जाऊ. हे बघ केस काम आहे आपला,
कोण खाल्लं ना
डेंजर काम आहे.
माझ्या कसा खातो मी.
यो एक नंबर काम आहे. 2-3 चल मोडून घेऊ आता चिंबोऱ्या पटापट.
झाला पण.
भाजी करायला लागला, आम्हीच भाजी करू. दाखवतो कशी भाजी बनवतो फर्स्ट क्लास, नुसती ग्रेव्ही. चल पांड्या घे
ये पण चल मॅडम मोड.
मोडा मोर कस
स्माईल दे ना जरा.
बस. आता मोडतो पांड्या कर्मराट, खतरनाक चांगला आहे हो. चिंबोरी बाबा मोडवणे मांडेला आवडा मोठा आंकरा आहे त्याचा.
सोड. मोडून.
काहीतरी घ्यायचं ना, तर त्यात घ्यायचं ना फोडायला त्याच्यावर पाणी.
ही बोलती पेंदा निघेल बाहेर पक्का गोटा होता.
याला चिंबोरेच नाही मोडता येत, मध्येचीच मोडतात.
अयो बघ कुठून किरायक झाला.
क्रॅक काय क्रॅक
अरे ते तशी मोड.
चिंबोऱ्या आवड्या मोठ्या ना त्यांना मोडतात नाही येते बघ.
जरी बघ.
मोडा ठीक आहे, चल घे पटापट. मस्त मोडून बिडून घेतल्या चिंबोरी.
चेचून टाकते का?
आता साफ करून घेतो, मस्त ग्रेव्ही बनवायची आहे. चला पटकन आता साफ करून घेऊ.
अरे.
मस्त साफ बीप केलं ना, आता भाजी ठेवूया मस्त रस्सा बनवू आणि भाकरीची ऑर्डर दिलाय, पटापट बनवू आणि खाऊ. चला हा तो आता आम्ही टोप ठेवलाय मस्त. हे इकडं आलो दादाच्या घरा, तेल टाकू.
नंतर झाल्या व्हिडिओ बघत मी आता नाही आता चालली.
मस्त तेल टाकलाय, तर गॅस फास्ट करू डायरेक्ट. मस्त तेल गरम झालाय, वाटण टाकू आपले घरचे वाटण बनवून आणलं, याची काही मिक्सर नाही.
स्पेशल वाटण आहे का माझा, कडक काम आहे नुसता वाटण टाकायचा चिंबोर नाही टाका. मस्त वाटण आपण शिजवून घेऊ. पकड कुठे गेली?
हे
हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, मज्जा येईल खूप. तर बंद कर. मस्त वाटण आपला शिजलाय, आपण चिंबोऱ्या टाकू त्याच्यात. टाक म्हणते चिंबोऱ्या टाक. चिंबोऱ्या टाकले ना, थोडं टाकलो आपण. त्यांना जास्ती नाही घातलाय लागणार, जर पेंद अख्खा निघते मजा नाही येणार. इथं निघला पेंदा. पाणी आपण जरा नंतर टाकू, गरम करू पहिला पाणी वरती, मग टाकू. हे बाई चिंबोऱ्याची भाजी नाही, आंबोशी टाकायला लागते. आंब उन्हाळचे कच्चा आंब कापून सुकवायचं, मग याचा मस्त आंबट आंबट रस याचा मस्त काढायचा, पाणी करायचा, भिजवत ठेवावं लागते पहिला, उमलत नाही लगेच. उमलली ना तर नंतर मग भाजी टाकायची.
तर आता आम्ही ढाकण खोलतो, बघू कसा झाला.
बघा उकेल आलाय मस्त.
वास बघा कसा येतोय. आया घे तू
हा
के मेरा भैया उडला. आहा, असं वाटतं की त्याच्या घेऊन लगेच खाऊ, पण नाही ना, ते शिजायचं आहे, जरा टाइम लागेल. आमच्या चपाती भाकरी.
तो आता मस्त आंबोशी पाणी आता त्याच्यानं टाकू आपण. काळा काळा एकदम एकदम खट्टा आंबट लागेल फक्त भाजी हे लागते त्याच्यानं टाकायला, तेव्हा ती टेस्ट येते चिंबोऱ्यांना, चिंबोऱ्यांच्या भाजीला. अख्खी काली काली भाजी होल मस्त, काय रस्सा लागते ना एक नंबर. चल बंद कर. मस्त उकेल आलाय भाजीला. तर मग टाकू आपण ही आंबोशी त्याच्यावर, आंबोशी टाकू. काय भारी.
काला काला झाला. काय टेस्ट येईल एक नंबर. काय शिंगड मोठं मोठं, काय पेंद बारक बारक.
मस्त झाली आपली चिंबोऱ्यांचा रस्सा तयार. भाकरी पण आणली तर पटापट आता उतरवतो आणि भाकरी खातो. चला भारी झाले ग्रेव्ही ही बघ.
खाताना दाखवतो.
खाताना दाखवतो, विचारतोय ना कशी झाली. मेनी बनवली आहे का? ही आहे आपले चिंबोऱ्यांची भाजी. या मागवल्या भाकरी आम्ही प्लेट. आता सगळं बसल्या आम्ही, पम्या, मनोज, परशान, परदीप, पांड्या कसा मी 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 हा मिनी बनवली आहे भाजी.
बसला आता मी बसला. रात्रीचा डाकू माणूस, डाकू माणूस.
तर आता दाखव कशी लागते त्यांना विचारतो. काम तर 25 आहे.
चंपाने काढलेला तसं गावात. परसू याच्याशी दोन भाकरी खाल, प्रदीप याच्याशी दोन भाकरी खाल, कुमारदाला याच्याशी दोन भाकरी खाल.
पांड्या माणूस लेट
ना माना सगळ्यात जास्त. या बघ काय कुठं गेला या माना
जे पण इकडे दे प्लेट. तुला पेंदा
टाक ना.
याच्याशी मी तीन भाकरी खाल. दादा वाटणी वाटणी तर व्हायला लागली आमची.
ते पांड्याला देस ना इकडं मध्ये देतो. पांड्याला देस
त्याला प्रदीपला पेंदा दिलाय, पांड्याला पांड्याला बोरा मोठा जब्बर
ना, परसूला देस. नाही नाही घे.
घे परसो
दिलाय. काम परसूला द्यायला लागलाय. हा
माना रस्सा टाक.
रस्सा दे.
ते नाही दिले तेच चालेल.
रस्सा दिला परसूला. हा येस, ते भाकरी ना
पहिले पावसांच्या खेकडा आज सुरुवात चिंबोऱ्या कशी लागते म्हणे?
बऱ्या
हमजा गेलून दे.
<laughs> कसा आहे टेस्ट?
हा मस्त भारी एक नंबर आहे.
कसा पांड्या टेस्ट कसा आहे?
मस्त.
खतरनाक बनवली ना? काय रे, कसा टेस्ट आहे खा.
भारी आहे.
परसू कसा आहे गेम?
काय ना, मी खातो
दुसरं
तर मी पण खाता.
काय.
चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. ज्या मेहनतीची रातची चिंबोरे आणली या रेसिपी बनवले. पहिले पावसांच्या पहिल्या चिंबोऱ्या खायला लागल्या आम्ही मस्त. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.
त्याला पण ठेवलं काके.
चला बाय, भेटू ने ब्लॉगमध्ये.